पहिल्यांदा दाल, ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तेव्हा ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आम्ही गुरांना खायलाही टाकला आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं जा जा खाली त्याला अटेक झालं ते बरोबर म्हणजे आठ तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना आमच्या फिरलं आणि खालीच क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जागेवर त्याचा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे ते आले वरून पोलीस ही मग आम्ही गेलो पंधरा मिनिटं थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बादल्यांनी पाणी घेऊन आलो त्यांच्यापाशी पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं आणि अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणले कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं उंडळायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग ते गाडी आली आणि ते बॉडी अशी गुंडवून नेली वाईट झालं ते बघितल्याला आम्ही खूप बघितलं सांगितलं ते येऊन खाली कोसळलं आणि मुलं जायची वेळ नेमका वेळ होता पाहुणे नऊला खाली कोसळला असा भरता झाला चाक <laughs> येऊन माझ्यापर्यंत आलं तिथं <laughs> काही आम्ही घाबरलो पोर आम्ही पळ सुटलो पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत ते तो पर्यंत सगळं हे झालं होतं बस्ट झालं होतं आम्ही म्हणजे काहीच राहिलं नाही आता फक्त काहीच पाहिलं